एकदा गोरक्षनाथ महाराज आपल्या योगशक्तीने देशभर भ्रमती करत होते. ते जिथे जिथे गेले तिथे लोकांच्या समस्या दूर केल्या, लोकांना अध्यात्माचे मार्ग दाखवले. एका गावात गेल्यावर तिथल्या लोकांनी त्यांना विचारलं, बाबा, तुमचं सामर्थ्य फार मोठं आहे, पण एक गोष्ट सांगा, तुम्ही जर डोंगराला सोन्याचं करू शकताल तर आम्ही मानू की तुम्ही खरे योगी आहात. हे ऐकून गोरक्षनाथ महाराज हसले आणि म्हणाले, योगशक्ती ही केवळ चमत्कार दाखवण्यासाठी नसते, ती जनहितासाठी असावी. पण तरीही जर तुमचा विश्वास दृढ करायचा असेल तर मी दाखवतो. गोरक्षनाथांनी आपल्या कमंडलूमधून पाणी काढलं, काही मंत्र म्हटले आणि त्या डोंगरावर शिंपडलं. काही क्षणातच सगळ्या लोकांच्या डोळ्यादेखत तो डोंगर सोन्याचा झाला. सोन्याचा डोंगर पाहून गावकरी हावरट झाले. ते एकमेकांवर कुरघोडी करून सोनं मिळवण्याचा प्रयत्न करू लागले. हे पाहून महाराज खिन्न झाले. त्यांनी विचार केला की लोकांना अध्यात्म शिकवायचं होतं, पण ते फक्त भौतिक संपत्तीच्या मागं लागले. तेव्हा त्यांनी पुन्हा मंत्र म्हटले आणि डोंगर परत मूळ स्वरूपात आणला.